हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छान असाल, हसत असाल, आनंदी असाल. अखिलेशच्या वाढदिवसाच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद मानते. इतके आशीर्वाद मिळायला सुद्धा खरंच नशीब लागतं आणि तुमच्यासारखी अनमोल माणसं भेटायला सुद्धा खरंच नशीब लागतं. एवढी सुंदर माणसं माझ्या म्हणजे आयुष्यामध्ये, फॅमिली माझी एवढी छान तयार झाली आहे तुमच्या रूपाने की इतके आशीर्वाद उभ्या आयुष्यात आम्हाला म्हणजे नव्हते मिळालेले कधी, जे एवढ्या 4 वर्षात मिळालेले आहेत. आणि या आशीर्वादामुळे सगळं व्यवस्थित चालू आहे. तर आज काही नाही, आज <clears throat> D Mart किराण्याचा हॉल करत आहे. जे काही सामान आणलं आहे, सामान म्हणजे गहू तांदूळ हे सगळं होतंच, तेलाचा कॅन आणलेला होता, तरीही सामान किती झालं बघा. गेले होते फक्त काय मी आणायला ह्याचं वॉशिंग मशीनचं लिक्विड आणि 1-2 गोष्टी आणाव्यात हे ठरवून गेलेले, पण तिथे गेल्यावर लक्षात आलं की डॉक्टरांनी आपल्याला आता काय काय सांगितलेलं आहे ते सगळं घेत गेले, घेत गेले आणि सामान वाढत गेलं आणि बिलही तेवढेच वाढत गेलं. तर चला तुम्हाला दाखवते आता मी काय काय आणलं आहे ते. सगळ्यात आधी स्वयंपाकघरात खूप कमी उजेड पडतोय आणि मग ते ब्लॉगमध्ये चांगलं दिसत नाहीये. खरं तर 2-3 बल्बची गरज आहे, पण तिथं कनेक्शनच नाहीये. आणि तुम्हाला सांगते खूपच छोटं किचन आहे, पण आता मला फ्लॅट पण मिळत नाहीये, त्यामुळे आत्ता इलाज नाहीये लगेच. तर 18 वॅटचा एक बल्ब आणलेला आहे जो आपल्याला किचनमध्ये लावायचा आहे. त्यानंतर ब्राऊन ब्रेड पॅकेट परी हे आठवून ये, ब्राऊन ब्रेड पॅकेट एक आणलेलं आहे. त्यानंतर मारी गोल्डचं एक बिस्किट पुडा आणलेला आहे, 1-2 बिस्किट पुडे संपले सुद्धा. त्यानंतर बघा हे स्पार्कलचं जर्म्स फ्रीचं हे आणलेलं आहे, म्हणजे फरशी क्लीनर आणलेलं आहे. फरशी बाथरूम सगळ्यालाच चालतं. लायझॉल पण आणते मी, पण हे जरा स्पार्कल नवीन चांगलं वाटलं. त्यानंतर तीळ, तीळ रोज 1 चमचा जर आपण खाल्ले आत्तापासूनच तर आपल्याला जेव्हा आपली 60-70 येईल तेव्हा गुडघ्याचे ऑपरेशन, मणक्याचे ऑपरेशन हे पूर्णपणे टळतात. रोज 1 चमचा तीळ चावून चावून खायचे. आणि आपल्या आता समजा ओवी आहे, तिला अगदी बडीशेप देतो तेवढे द्यायचे. मुलांना मोठे असतील त्यांना 1 चमचा चालतील. 1 चमचा तीळ कधी पांढरे कधी काळे असे खायचे, म्हणून तीळ आणलेले आहेत. तीळ थोडे उष्ण असतात पण ते खाल्ल्यानं फायदेही तेवढे होतात, त्यामुळे ते आणलेले आहेत. त्यानंतर हे पापड खूप छान होते, म्हणजे तिखट आहेत, मग ते अर्धा किलो आणले. छोटे पापड आहेत, बटाट्याचे आहेत बहुतेक. हे रिनचे आपले कपड्याचे साबण, जे कपडे हातानं धुवावे लागतात ते धुवावेच लागतात.
हे पिनांचं पाकिट. गुढीपाडव्याची गंमत सांगते, साडी नेसायला गेले आणि घरात पिनच नव्हती, कारण पिना लागतच नाहीत साडी नेसत नाही त्यामुळं. मग तसाच सिंगल पदर घेतला आणि व्हिडिओ केला. तसा मी कधी शक्यतो सिंगल पदर घेत नाही, मला स्वतःलाच आवडत नाही, पण पिनच नव्हती तर करणार काय, त्यामुळं मग मी त्या दिवशी तसा घेतला होता. त्यानंतर हे असे मॉप बदलायचे होते, म्हणजे खराब झाले होते पहिले, मग असे 2 मॉप आणलेले आहेत. तसं सामान गरजेचंच आणले, काही वेगळं नाही. हा राजमा, राजमा आणि राईस आमच्या घरामध्ये खूप आवडतो. राजम्याची रेसिपी पण लवकरच शेअर करेन. त्यानंतर शेंगदाणे भडंग करायचे, तुमच्याशी शेअर करणार आहे. अर्धा किलो शेंगदाणे. हे आपले स्क्रॉच ब्राईट, स्क्रॉच बाईट. हे वांग भाजायला वगैरे डायरेक्ट गॅसवर ठेवायला नको वाटतं, किंवा फुलके भाजायला सुद्धा डायरेक्ट गॅसवर भाजू नये म्हणतात, त्यासाठी हे आणलेलं आहे. तिकडं हे सगळं होतं, हे डबल सगळं आणते मी. त्यानंतर कोणीतरी मला परवा प्रश्न विचारला, तुम्ही चहा पावडर कुठली वापरता? तर टाटा टीची ही गोल्डची चहा पावडर खूप उत्तम चहा होतो, खूप मस्त चहा होतो आणि वापरून बघा. एका कपाला साधारण पाऊण चमचा घालायचा, खूप स्ट्रॉंग आणि खूप सुंदर चहा होतो. त्यानंतर एरियलचं लिक्विड, माझं टॉप लोडचंच मशीन आहे, पण मी हे फ्रंट लोडचं वापरते. एवढं आणलं की 2 महिने 1 महिना जातं आरामात. फ्रंट लोडचं वापरते, यानं कपडे छान निघतात, ग्रीनवालं. त्यानंतर हा अजून एक मॉप. सफाईचे या गोष्टी आणाव्याच लागतात. त्यानंतर हे किचनची कापडं, प्रत्येक महिन्याला मी हे म्हणजे महिन्याला असं नाही, पण डीमार्टला गेले की घेते आणि बदलते, मग पहिले मी टाकून देते. तर हे 2 आणलेले आहेत. फरशी पुसण्यासाठी हे एक आणलेलं आहे, हे खास फरशीसाठीच असतं, डीमार्टलाच मिळतं आणि इतर दुकानात पण मिळत असेल, माहीत नाही मला. तर हे असे कापड लागतात आपल्याला सफाईसाठी ते. त्यानंतर काळे मनुके, हे सुद्धा रात्री पाण्यामध्ये भिजवून 4 मला आता कंपल्सरी खायला सांगितलेले आहेत, त्यामुळं मी आणलेले आहेत. मी म्हणजे माझ्याबरोबर मुलं पण. हे ड्राय अंजीर, ते महाग असतात, मला वाटतंय 449 रुपयाला एवढे आहेत. हे पण भिजवून खाल्लेले चांगले असतात. आणि मी हे सगळं आता खाणार आहे. इतके दिवस मी आणायचे पण मी स्वतः काही खायचे नाही आणि मग दुखणी उद्भवतात. न्यूट्रजचं काहीतरी आहे, न्यूट्रज ड्राईड नटराज, हां बघा होईल येते, ड्राईड अंजीर, ड्राईड अंजीर आहे ते. त्यानंतर बदाम होते घरामध्ये, थोडेसे काजू आणले, हाफ kg. हे कितीला बसतात बघूया आपण, बाहेरपेक्षा रेट कमी असतो. 677 रुपयाला हाफ kg.
हे खट्टा मिठ्ठा भेळ हल्दीरामची, ही मी आईसाठी आणलेली आहे, ही तिकडे ठेवते. शेवभुजिया पण आलू भुजिया आईसाठी आणलेली आहे. हे मोठं आलू भुजियाचं पाकिट आमच्यासाठी आणले. आता हे बरोबर 2 महिने तरी जाईल, 1 महिना तर जाईलच जाईल. ही मुगडाळ, कारण एक 4-5 वाजता भूक लागली की नाही की वडापाव वगैरे असल्या गोष्टी खाण्यापेक्षा भडंग, मुगडाळ, शेव अशा गोष्टी खाल्लेल्या बऱ्या वाटतात मुलांना. त्यानंतर मॅगी, यावेळेस इप्पीची मॅगी आणली, इप्पीची मॅगी आणली आहे. काय मुलांना आवडतं ते आणायचं. मखाने, मखाण्याची खीर पण असती माझी शुक्रवारी पौर्णिमेला, आणि मखाणे रोस्ट करून याचा चिवडा पण छान लागतो. मखाणे आणलेले आहेत, ते चोकोच दुधात घालून खायला मुलांना, मुलांना म्हणजे ओवीला. त्यानंतर हे पिस्ता, पिस्ता कितीला आहेत बघूया, कारण मला रेट काढायचेच आहेत बाहेरचे आणि याच्यामध्ये काय फरक असतो ते. किती आहे गं, काही दिसतच नाही. हे अजून एक काळ्या मनुकाचं पाकिट. आणि पळ्या नव्हत्या माझ्याकडं, एकच पळी होती. मग समजा एक गोड पदार्थ केला आणि एक तिखट तर नव्हती, म्हणून 2 पळ्या आणल्या. फार काही रेट नाही आहे, 99 रुपये. त्यानंतर हे एक भात वाढण्यासाठी आणलं, 99 रुपये. मिसळ मसाला एक आणला, कारण मिसळ होतीच महिन्यातनं एकदा तरी मिसळ होतीच.
146 किंवा 799 असं दोन दोन
ठेव. ही काचेची बाटली मला प्लेन हवी होती पण मिळाली नाही. मी इंडियन मॉम सुनेत्रावर उपाय सांगितलाय बघा की यात पाणी भरून मीठ घालायचं आणि आपल्या नावाची चिठ्ठी घालायची, आपल्या आयुष्यातले काही ब्लॉकेजेस असतील ते दूर होतात. त्यासाठी ही खास काचेची बरणी आहे. आज शनिवार आहे, आज तो उपाय मी करणार आहे. आणि हे अखिलेशनं आणलंय, त्याला ते पाण्यासाठी काहीतरी किती पाणी पिलं पाहिजे, किती वाजेपर्यंत किती, आता बघा 7 AM, 9 AM, 11 AM, 1 PM, 3 PM, 5 PM, 7 PM, 9 PM एवढं पाणी दिवसभरात पोटात गेलं पाहिजे, त्या हिशोबानं त्यानं ते आणलेलं आहे. त्यानंतर हे आहेत काळे खजूर, हे छान असतात, हे मी 2-3 वेळा वापरलेले आहेत काळे खजूर. आणि काळे खजूर त्या ब्राऊन खजूरपेक्षा खूप हेल्दी असतात. काळी खारी, काळे खजूर हे एवढे पडले आहेत बघा 500 रुपयाला. यामध्ये जास्त पैसा गेलाय माझा यावेळेस. ड्रायफ्रूट म्हणजे खाण्याचं जे असतात ना हेल्दी ऑप्शन, ते मी जास्त आणलेले आहेत. पण काही नाही, आपण खरं सांगा आपण कमवतो कशाला तर खाण्यासाठी, आणि खाल्लंच नाही तर मग औषधांना एकदम झटका बसतो, त्यापेक्षा हे बरं आहे. हे कोलगेट मॅक्स फ्रेश आणली यावेळेस, नाही तर मी साधीच वापरते नेहमी. हे महालक्ष्मी रिटकवली चिवडा हा ठेव तिकडं.
तुला.
त्यानंतर या पंपकिन सीड, भोपळ्याच्या बिया, या सुद्धा आहारात असाव्यात. पापड काय आता मला यावर्षी घरी करणं शक्य नाही आहे, कारण मला एवढ्या वेळ बसायचंच नाही आहे. त्यामुळे लिज्जत पापड 1 किलो एकदम आणले. 1 किलो किती रुपयाला आहेत आता इथं काही दिसत नाही आहे, बघ दिसतं तर सांग. हे भांड्याचे साबण, ऐकू चीज राहिलं की ग परी इथंच आहे चांगले. मिल्की मिस्टचं चीज ठेवून ये फ्रीजरमध्ये, जा लवकर. आणि याच्यात एकच वस्तू राहिली आता, साखर. ती काय दाखवत नाही, कुठली वापरते ते दाखवते. मधुरची साखर छान असते, पांढरी शुभ्र आणि छान साखर असते. तर अशा पद्धतीनं एवढा डीमार्टचा किराणा झालेला आहे आणि भरपूर झालेला आहे माझ्या मते. एवढ्याचं बिल काहीतरी 6000 आणि वर काहीतरी झालं. यामध्ये ना गहू आहे, तांदूळ आहे, तेल आहे, कुठल्याही डाळी नाही आहेत, कारण ते सगळं ऑलरेडी माझ्याकडं आहे, मी भरलेलं आहे. म्हणजे फार नाही पण थोडं थोडं भरलेलं आहे. आणि आता पावसाळ्याच्या आधी मग हे सगळं जरा जास्त भरून ठेवायचं, म्हणजे मग पावसाळ्यात आपल्याला सारखं सारखं जायला जमत नाही म्हणून. तर एवढं सगळं सामान आणलं होतं. तर म्हणायला गेलं तर खूप खर्च आहे आणि म्हणायला गेलं तर गरजेचा खर्च आहे. एवढा स्वतःसाठी मी कधी विचार केला नव्हता, पण आत्ता जेव्हा मला ते MRI वगैरे सगळा काढायला सांगितला किंवा त्या हिच्या डिलेवरीनंतर माझी कुठलीच केअर केली गेली नाही, त्यामुळे माझी हाडं ठिसूळ झाली, खरंच कुठली काळजी घेतली गेली नाही ना 9 महिन्यातनं त्याच्यानंतर. त्यामुळं मग मला आत्ता हे उद्भवलेलं होतं असं डॉक्टरांनी स्वतः आत्ता लेडी डॉक्टरनी पण सांगितलं की तुम्ही सगळ्यात पहिलं लक्ष द्या तो आहाराकडं आणि टेन्शन फ्री राहा. 2 गोष्टी मला सांगितल्या आहेत आणि त्यामुळे मी बरीच प्रमाणात पॉझिटिव्ह राहायला लागली आहे. टेन्शन तर आता मी नाही घेत, जे होईल ते होईल, जे होईल ते होईल. म्हणजे असा कुठल्याच गोष्टीचा मी आता विचार करत बसत नाही की मग हे कसं होणार, ते कसं होणार. जे होणार आहे ते होणार आहे, ते आपल्याला चुकणार नाही आहे. महाराजांनी आपला लेखाजोखा आधीच ठरवलेला असतो, तो आपण बदलू शकत नाही. माझ्या नशिबात जेवढं होतं तेवढं मी भोगलं आहे, प्रारब्धाचे भोग ज्याला म्हणतात, आणि जेवढे अजून असतील तेवढे मी भोगायला रेडी पण आहे. त्याच्याबरोबर कष्ट करायला तयार आहे, त्याबरोबर सेवा करायला तयार आहे, चांगले कर्म करायला तयार आहे, सगळ्या बाजूनं माझी तयारी आहे. आणि आव्हानांना म्हणणारे ये समोर मी आहे, कारण महाराजांसारखे खंबीर आपल्या पाठीमागे ब्रह्मांड नायक असताना आपल्याला भीतीचं काही कारणच उरत नाही, असे आता मी पक्क ठरवलेलं आहे. हनुमानांची सेवा सुद्धा वाढवलेली आहे, कारण मंगळाचं वर्ष आहे, त्यात आत्ता सिंह आणि धनुराशीला पनवती जोरात चालू आहे, त्यामुळे हनुमानाची सेवा वाढवली आहे. संध्याकाळी आता शनी मंदिरात जाणार आहे, न चुकता हनुमान मंदिर शनी मंदिर असं न चुकता जाणार आहे. म्हणजे थोडा चांगला रिझल्ट येतो, म्हणजे आपल्यालाच बरं वाटतं. हनुमान चालीसा, हनुमान बाहू हे सगळं काही सुरुवात केलेलं आहे, त्यामुळं आता जरा छान वाटतं. म्हणजे हनुमान चालीसामुळं तर घरातलं वातावरणच पॉझिटिव्ह होऊन जातं, जोरात म्हणायची फक्त. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटीन उद्या नवीन ब्लॉगसोबत, किंवा उद्या संडे आहे कदाचित सुट्टी घेईन, सोमवारी नक्की भेटते. चला बाय.